नमस्कार, मी गुरुप्रसाद बेर्डे. आपण पितांबरी नर्सरीमध्ये उभे आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही माझ्या हातात बघत असाल तर आपल्याकडे हे लागलेले चिकू आहेत आणि ही कालीपत्ती म्हणून जात आहे जी आपल्याकडे उपलब्ध आहे. ही जी आपण कालीपत्तीची जात बघतोय ती सर्वात जास्त शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आर्थिक अशी जात आहे. ज्याच्यामध्ये तुम्हाला ही जी फळं दिसत आहेत लागलेली, ही तुम्हाला पूर्ण वर्षभर येतात. आणि आता तुम्ही बघू शकता की कमर्शियल तुम्हाला जर लागवड करायची असेल तर पितांबरीकडे भरपूर झाडं उपलब्ध आहेत. तर कुठल्याही शेतकऱ्याला जर कमर्शियल लागवड करायची असेल तर त्यांनी नक्कीच संपर्क साधा पितांबरी नर्सरीला, दापोली आणि तळवड्यामध्ये तुम्हाला ती झाडं उपलब्ध होतील. तसंच ही सर्वात कॉमन जात आहे जी कालीपत्ती म्हणून लोक वापरतात आणि ह्याची जी साल आहे ती पातळ असते, त्यामुळे ही अतिशय योग्य जात आहे शेतकऱ्यांना लागवडीसाठी. आणि ही जर तुम्हाला कलमं पाहिजे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता किंवा आपली पितांबरीची नर्सरी दापोली आणि तळवडेमध्ये आहे तिथे येऊन तुम्ही डायरेक्ट रोपं घेऊन जाऊ शकता.